पाण्याची बचत होण्यासाठी आणि पिकाला मोजून पाणी देण्यासाठी ठिबक आणि तुषार सिंचन अत्यंत महत्त्वाची मानली जातात, कारण पारंपरिक पाटपाणी पद्धतीमध्ये होणारा पाण्याचा अपव्यय यामध्ये टाळला जातो. त्याचप्रमाणे दिल्या जाणाऱ्या पाण्याचा प्रत्येक थेंब मोजणंही शक्य होतं. पण ठिबक सिंचन पद्धतीमध्ये सरळ मुळांच्या कक्षेमध्ये पाणी दिलं जात असलं तरी त्यातही काही प्रमाणात पाणी वाया जाऊ शकतं. पण डिफ्युजर सिंचन पद्धतीने पिकाला पाणी दिल्यास पाण्याचा पुरेपूर वापर होऊन कमी पाण्यातही पिके चांगल्या प्रकारे जगवता येतात. हे डिफ्युजर तंत्र काय आहे आणि हे कसं काम करतं याविषयी माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. डिफ्युजर सिंचन पद्धत सूक्ष्म सिंचन तंत्र अजून काटेकोर बनवतं. ठिबक सिंचन पद्धतीमध्ये सरळ मुळांच्या कक्षेमध्ये पाणी दिलं जात असलं तरी त्यातही काही प्रमाणात पाणी वाया जाऊ शकतं. हे दोन प्रकारे होतं, ते म्हणजे ठिबकच्या तोटीतून पडणारे थेंब आधी मुळाभोवतीची उभी जमीन भिजवतात, नंतर हळूहळू ओल आडवी पसरत जाते. यात मुळाभोवती आडवी जागा भिजेपर्यंत मुळांच्या खाली पाणी उतरलेलं असतं. हे पाणी मुळांद्वारे वापरलं जात नाही, म्हणजेच हे पाणी वाया जातं. काही पिकांची मुळे, विशेषतः फळझाडांची मुळे, पाणी शोषणारी मुळे ही मातीच्या थरात जमिनीपासून नऊ ते बारा इंचाच्या खालीच असतात. जमिनीपासून नऊ इंचापर्यंत झालेली ओल मुळे वापरू शकत नाहीत. असे वरील थरातील पाण्याचे बाष्पीभवन होऊन वाया जातं. या दोन्ही गोष्टी डिफ्युजर सिंचन पद्धतीत टाळल्या जातात. आता पाहूया हे डिफ्युजर सिंचन पद्धत म्हणजे नेमकी काय आहे. डिफ्युजर सिंचन पद्धतीमध्ये मातीच्या भांड्याचा वापर केला जातो. ही पद्धत फळबागेला पाणी देण्यासाठी वापरली जाते. यामध्ये फळझाडाच्या जवळ नऊ इंच खोलीपर्यंत तळाशी छिद्र असलेली मातीची भाजलेली भांडी पुरतात. या मातीच्या भांड्यामध्ये ठिबकद्वारे थेंब थेंब पाणी पडत राहतं. भांड्याच्या तळाच्या छिद्रातून बाहेर पडणारं थेंब थेंब पाणी आडवं पसरत जातं. हे पाणी जमिनीपासून नऊ इंच खोल जातं. झाडाची पाणी शोषणारी मुळे ही जमिनीपासून नऊ इंच ते एक फुटापर्यंत असतात. या भांड्यातील पाणी सरळ मुळापर्यंत जातं. जमिनीच्या वरील थरामध्ये पाणी जात नसल्यामुळे पाण्याचं बाष्पीभवन होत नाही. असं पाणी वाया जात नसल्यामुळे नेहमीच्या ठिबक व तुषार सिंचनापेक्षाही वीस ते तीस टक्क्यांपर्यंत पाण्याची बचत होते, तर पाट पाण्याच्या तुलनेत ऐंशी टक्के पाणी वाचतं. आता पाहूया हे डिफ्युजर सिंचन तंत्र नेमकं कसं काम करतं. डिफ्युजर सिंचन तंत्रामध्ये पाणी मातीला देण्याऐवजी थेट मुळांना दिलं जातं. यामध्ये जमीन जास्त वेळ वाफसा स्थितीमध्ये राहते. पिकाला पाहिजे त्या वेळेला पाणी उपलब्ध होतं.
डिफ्युजर सिंचन तंत्रामुळे मुळांचा पाणी शोषण्याचा दर आणि त्याला पाणी पाजण्याचा दर हा जवळजवळ समान असतो. पाणी किती वेळ चालू ठेवायचं याचं गणित साधल्यास पिकाच्या तहाने इतकंच पाणी देता येतं. या पद्धतीत पाटपाण्याच्या केवळ पंधरा ते वीस टक्के पाण्यातही फळबाग चांगल्या प्रकारे उत्पादन देऊ शकते. त्यामुळे तुमच्याकडे कमी पाणी असेल तर या डिफ्युजर सिंचन तंत्राचा नक्की विचार करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.